सोलापुरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सोलापूरच्या टेम्भूर्णी येथील शीतल नगर परिसरात तब्बल चौसष्ट लाख रुपयांच्या बनावट नोटा मिळाल्या आहेत. टेम्भूर्णी व राहुरी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत हे बनावट नोटांचं मोठं रॅकेट समोर आणलं आहे. या कारवाईत तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई शनिवारी सकाळी दहा वाजता करण्यात आली. पप्पू ऊर्फ प्रतीक पवार राहणार अर्जुननगर, तालुका करमाळा, राजेंद्र कोंडिबा चौगुले राहणार कर्जत आणि तात्या विश्वनाथ हजारे राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर अशी अटकेत घेतलेल्या तिघांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राहुरी येथे एक लाख रुपयांच्या मोबदल्यात दोन लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा दिल्या जात असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून टेंभुर्णीतील शीतलनगर परिसरातून तिघांना अटक करण्यात आली. झडती दरम्यान दोन लाख रुपयांच्या हुबेहूब चलनी नोटांसारख्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. यानंतर पप्पू पवारच्या राहत्या घरी छापा टाकण्यात आला. त्यावेळी नोटा छापण्याचं यंत्र, प्रिंटर, विशेष प्रकारचा कागद, शाई, रोख रक्कम व अन्य साहित्य मिळून आलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक नारायण पवार, गणपत सरडे, शिवाजी परांडे, वाघमारे, केशव झोळ, समाधान धोत्रे तसेच राहुरीचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मरकुटे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे यांच्या पथकाने केली.